विकास पासरकर शिवछत्रपतींचा जन्म उत्सव साजरा करण्यासाठी आलेले आपण सगळे शिवसैनिक, आजचा दिवस हा एक ऐतिहासिक दिवस आहे. या देशामध्ये अनेक राजे संस्थानिक जन्माला आले, पण तीनशे वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा सामान्य माणसाच्या अंतःकरणामध्ये आणि हृदय सिंहासनावर अधिराज्य करणारा राजा हा कोणता प्रश्न विचारला तर देशाच्या कानाकोपऱ्यात एकच नाव येतं आणि ते नाव म्हणजे शिवछत्रपती. अतिशय ऐतिहासिक आहे. देशाच्या अनेक कोपऱ्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी शिवछत्रपतींच्या प्रतिमा या उभ्या झालेल्या आहेत, पण सगळ्यात उत्तम प्रतिमा, सगळ्यात उत्तम पुतळा हा जर कुठं असेल तर करमरकर नावाच्या एका शिल्पकारानं आज ज्या ठिकाणी आपण बसलो आपल्या सगळ्यांच्या प्रांगणामध्ये, आणि म्हणून हा सोहळा या ठिकाणी होतोय ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी सांगितलं की राजे अनेक होऊन गेले, संस्थानिक अनेक होऊन गेले, पण आपल्याला आठवण छत्रपतींची होते. आणि त्याचं महत्त्वाचं कारण मी मागच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की देशामध्ये अनेकांची राज्य झाली, कुठं मौर्यांचं राज्य झालं, कुठं देवगिरीच्या यादवांचं राज्य झालं, पण शिवाजी महाराजांच्या राज्याला भोसल्यांचं राज्य असा कोणी उल्लेख केला नाही. हे रयतेचं राज्य आहे, सामान्य माणसाचं राज्य आहे आणि रयतेच्यासाठी सत्ता तिचा वापर हे सूत्र शिवछत्रपतींनी केलं. आपल्या सैन्याला त्यांनी आदर्श अशा प्रकारच्या सूचना केल्या. एखाद्या भागामध्ये, परकीयांच्या भागामध्ये सैन्य गेलं असताना त्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान करा, शिवारामध्ये असलेलं पीक त्या पिकाच्या लेंडाला सुद्धा हात लावू नका आणि त्या शेतकऱ्याचा सन्मान करा, या प्रकारचे आदर्श निर्णय हे छत्रपतींनी घेतले. राज्य कसं चालवायचं असतं या प्रकारची भूमिका सर्व देशाच्या समोर सांगितली.
आज आपण त्यांची आठवण या ठिकाणी करतोय की शिव छत्रपतींचं व्यक्तिमत्व हे घडवण्याच्यासाठी अनेक लोक अनेकांची नावं घेतात, पण माझं व्यक्तिगत मत आहे की शिवछत्रपती यांचं व्यक्तिमत्व हे उभं करण्याच्यासाठी एकाच व्यक्तीनं खऱ्या अर्थाची कामगिरी केली आणि ती व्यक्ती म्हणजे राजमाता जिजाबाई. आणि त्यामुळे उगीचच अन्य कुणाची नावं घेऊन एक प्रकारचा संभ्रम हा वाढवण्याचं काम काही लोकांनी करू नये, एवढंच या ठिकाणी मला सुचवायचं. हा जो कार्यक्रम या ठिकाणी विकास आणि त्यांच्या सरकारने केला आणि त्याहीपेक्षा आणि.